ताडोबातून नवेगाव-नागझिऱ्यात चितळ स्थानांतरित. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प येथून चितळांचे स्थानांतरण करण्याच्या उपक्रमाची यशस्वी सुरुवात शुक्रवारी एकवीस नोव्हेंबर रोजी झाली. मोहिमेच्या पहिल्याच दिवशी दहा चितळांचे नवेगाव-नागझिरा व्याघ्र प्रकल्पात सुरक्षितपणे स्थानांतर करण्यात आले. ताडोबामध्ये चितळांना पकडून अमेरिकन पद्धतीच्या बोमा संरक्षणेत ठेवण्यात आले. ही बोमा संरचना कोलरा वनपरिक्षेत्रातील जामणीच्या विस्तीर्ण मैदानात उभारण्यात आली आहे. जामणी परिसरातील समृद्ध चितळ संख्या आणि अनुकूल भौगोलिक परिस्थितीमुळे बोमा उभारण्यासाठी हा सर्वात योग्य परिसर ठरला. या उपक्रमाची तयारी मागील चार महिन्यांपासून सुरू होती. बोमातून चितळांना विशेष तयार केल्यानंतर स्थानांतर वाहनाद्वारे हलवण्यात आले. या वाहनात सीसीटीव्ही कॅमेरे, फॉगर तसेच जखम टाळण्यासाठी आवश्यक कुशिंगची सोय होती. तसेच नर-मादी चितळांना वेगळे ठेवता येईल अशी यात रचना करण्यात आली होती. या उपक्रमासाठी अशी दोन वाहने विशेष खरेदी करून सुधारित करण्यात आली. चितळांना नवेगाव-नागझिरा व्याघ्र प्रकल्पातील सॉफ्ट रिलीज एन्क्लोजरमध्ये सुरक्षित पोहोचवण्यात आले. या संपूर्ण प्रक्रियेत एकाही चितळाचा मृत्यू न होणे हे सर्वात मोठे यश आहे, असे आनंद रेड्डी यांनी सांगितले. उपसंचालक कोर आनंद रेड्डी यांच्या नेतृत्वाखाली चमूने हे कार्य पार पाडले.